मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये एक माणूस मीराची वाट पाहत तेथे थांबलेला असतो. मीराला आज यायला जरा उशीर झालेला असतो, त्यामुळे तो डोक्यालाच हात लावतो. मग आता लगेचच मीरा तेथे येते आणि सॉरी हा दादा असं म्हणते. तेव्हा तो म्हणतो, अगं किती उशीर बाळा, तुला माहिती आहे ना सर ओरडतील, कारण पूजेची सर्व तयारी झालेली आहे. ती म्हणते सॉरी सॉरी हा, यायला जरा उशीरच झाला असं म्हणून लगेचच ती आता काही हार, गजरे आणि फुले त्या दादांकडे देते. मग तेवढ्यातच ते सरसुद्धा तेथे येतात आणि विचारू लागतात की अजून नाही आले का हार, फुलं, गजरे वगैरे. तेव्हा आता तो दादा म्हणतो, हो आले आहेत, हे काय ही मुलगी घेऊन आली. ते मीरा म्हणते, हो मी घेऊन आले आहे, फक्त थोडा उशीर झाला. तेव्हा आता ते सर म्हणतात की तुम्हा लोकांना ना वेळेची किंमतच नसते. मग मीरा एकदमच गप्प राहते. त्यानंतर आता पुन्हा एकदा ते सर म्हणतात की कसं आहे ना, मी या मुलीला कुठेतरी पाहिलंय. तेव्हा ते दादा म्हणतात की अहो काल पावभाजीच्या गाडीचा व्हिडिओ तो व्हायरल नाही झाला का? तो मी तुम्हाला गाडीमध्ये दाखवला होता, तीच ही बाई आहे. तेव्हा मीरा आता हसत असते. तेव्हा आता हसायला काय झालं असं सर विचारतात. त्यावरती आता मीरा म्हणते, तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला ना, मग आवडला का तुम्हाला तो व्हिडिओ, कसा वाटला? अहो आमच्या पावभाजीच्या गाडीवर जगात भारी पावभाजी मिळते. अहो मोठमोठ्या हॉटेलमधली पावभाजी फिकी पडेल त्याच्यासमोर. तेव्हा ते सर लगेचच मीरावर ओरडतात आणि म्हणतात, तोंडाला येईल तसं कंपॅरिझन करायचं का? हे सोशल मीडियावर असं काहीही टाकतात आणि म्हणूनच तुमच्यासारख्या लोकांचं ना चांगलंच फावतं. काहीतरी बनवायचं आणि 5 स्टार हॉटेलसारखी चव आहे असं म्हणायचं आणि लोकांची दिशाभूल करायची का? हे असं मार्केटिंग होत नसतं. त्यावरती मीरा म्हणते, अहो तसं नाही, अहो तुम्ही एकदा या आणि लगेच खाऊन पहा म्हणजे तुम्हाला समजेल. माझा दीर आहे ना तो शेफ आहे, अहो तो तुम्हाला अशी पावभाजी खाऊ घालेल ना की तुम्ही आयुष्यात सुद्धा खाल्ली नसेल. तेव्हा आता लगेचच ते सर म्हणतात, मी असं रस्त्यावरचं अनहायजेनिक खात नाही, समजलं? तेव्हा मीरा म्हणते, मग तुम्ही याच एकदा, कारण याच्यापुढे ना तुम्ही आमच्याच इथली गाडीवरची पावभाजी खाल. तेव्हा ते सर म्हणतात, काही गरज नाही, माझं मत तर बदलणार नाही, कारण गाडीवरचं फूड हे लो क्वालिटीचं असतं. त्यावरती मीरा म्हणते, तरीही तुम्ही एकदा याच आणि बघाच. त्या हार वगैरे देऊन लगेचच तेथून जाते. तर आता दुसरीकडे ते सर आता गाडी घेऊन चाललेले असतात. मग आता मध्येच त्यांची गाडी बंद पडते. ते गाडी चेक करून पाहतात, परंतु त्यांना समजतं की पाणी संपले गाडीतलं. त्यावेळी आता ते इकडे तिकडे पाहतात तर कुठेच पाणी नसतं. मग आता ते पुढे जातात आणि नेमकं मीराच्या टपरीजवळ येऊन विचारतात की पाणी भेटेल का? तेव्हा सर्वजण त्यांच्याकडे पाहू लागतात. मीरा आता लगेचच आनंदाने म्हणू लागते की सर, अहो तुम्ही आलात का? रवी भाऊजी ऐका ना, मोठ्या हॉटेलचे हे खूप मोठे मालक आहेत, तुमची बेस्ट अँड बेस्ट पावभाजी बनवा बरं यांच्यासाठी. तेव्हा आता ते सर लगेचच म्हणू लागतात की माझी गाडी तेथे बंद पडली आहे, त्यातलं पाणी संपले म्हणून मी इथे पाणी मागायला आलो. 5 स्टार हॉटेल आहे, त्यामुळे ते सोडून आता तुमच्या इथे जी फालतू पावभाजी मिळते ती मी इथे खाऊ शकत नाही. तेव्हा मला पाणी मिळेल का असं ते विचारतात. मीरा म्हणते हो मिळेल, परंतु तुमच्या 5 स्टार कारला आमच्या ह्या टपरीवरचं पाणी चालेल का? तेव्हा आता ते सर रागातच म्हणतात, काय गं ए, तू मला टोमणा मारतेस का? तेव्हा नाही नाही, टोमणा वगैरे काही नाही, आपलं बोलून गेले. त्यावरती आता जसं तुम्हाला तुमच्या 5 स्टार हॉटेलवर गर्व आहे ना, तसं आम्हाला आमच्या टपरीचा सुद्धा गर्व आहे असं आता मीरा सांगते. आणि अजून एक, रवी भाऊजींच्या पावभाजीला कुणीही टक्कर देऊ शकत नाही. आणि 5 स्टार बिझनेस असो किंवा गाडी, आपला मूळ बिझनेस एकच आहे ना, असं आता मीरा म्हणते. आणि आपल्या दोघांनाही माहीत आहे की हा बिझनेस फक्त आणि फक्त चवीवरच चालतो, हो की नाही? त्यामुळे मी तुम्हाला सांगते की एकदाच फक्त पावभाजी खाऊन पहा तुम्ही. रवी भाऊजी इकडे या बरं. मग आता रवी पुढे, मीरा म्हणते अहो हे सुद्धा 5 स्टार हॉटेलचे शेफ होते, तुम्ही फक्त एकदाच यांच्या हातची पावभाजी खाऊन पहा, तुम्ही स्वतःच तुमच्या हॉटेलमध्ये यांना जॉब द्याल. तेव्हा आता ते सर असतात ना, ते आश्चर्याने मीराकडे पाहतात आणि म्हणतात की काय, हा तुमच्या गाडीवरचा शेफ माझ्या 5 स्टार हॉटेलमध्ये काम करणार? नुसतं पदार्थांवरील मसाले इकडे तिकडे केले ना तर कुणीही शेफ होत नाही, त्यासाठी मॅनर्स लागतात आणि शेफला इतरही गोष्टींचं नॉलेज असावं. अशी कुणीही गाडी टाकली म्हणजे 5 स्टारचा शेफ बनत नाही. त्यावरती मीरा म्हणते हे जे तुम्ही काही बोललात ना ते सगळं शिक्षणाबद्दल बोललात ना, पण हे सगळं शिक्षण आहे माझ्या दिराकडे. अहो फक्त शिक्षण असून चालत नाही, हाताला चव, त्याचबरोबर समोरच्याला खाऊ घालण्याची इच्छा, पोटाला प्रमाणाचं कसब आणि मनामध्ये जिद्द, हे सगळंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. अहो तुम्ही आमच्या गाडीचं नाव वाचा की, साध्या माणसांची स्पेशल पावभाजी. अहो आम्ही साधी माणसं असतो ना, ते कोणतंही काम अगदी जबाबदारीनेच करतो. तेव्हा आता लगेचच ते सर म्हणतात खूप बोलतेस तू, अगं जेवढं बोलतेस ना तेवढं 2% तरी कंपॅरिझन आहे का आमच्याशी, तेवढं जरा बघ. ती मीरा म्हणते अहो मी तर म्हणते विचारच का करायचा, तुम्ही स्वतःच बघा ना जरा. आणि माझा गाडीवर काम करणारा धीर 5 स्टारमध्ये काम करू शकेल का, हा प्रश्नच नाही आहे मुळात. ते काम करणारा 5 स्टार हॉटेलचा शेफ आमच्या गाडीवरची चव देऊ शकेल का एवढं सांगा. आता माझ्या धीराचंच बघा ना, हे कमी सामान कमी जागा वापरून एकदम भारी टेस्ट देतात ते, तुमच्या शेफला हे जमेल का? त्यावरती आता त्यात काय, माझ्या शेफसाठी तर हा टास्क असा एझी आहे एझी, असं म्हणून तो चुटकी वाजवतो. त्यावरती आता मीरा म्हणते असं असेल ना तर स्पर्धा होऊन जाऊ द्यातच. आता तुमचे शेफ आणि आमचे रवी भाऊजी हे शेफ, आता स्पर्धा होणारच असं मीरा आता सरांना सांगते. मग त्याचवेळी आता ते अगदी आश्चर्याने मीराकडे पाहू लागतात. तेव्हा रवी आता लगेचच म्हणतो की वहिनी, अगं त्यांच्या शेफची आणि माझी तुलना कशी होऊ शकते? अगं मी काहीच दिवस फक्त फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये काम केलं आहे. त्यावेळी मीरा म्हणते, काही नाही, मी तुमची असिस्टंट आहे ना तुमच्याबरोबर, नका टेन्शन घेऊ, होईल सगळं व्यवस्थित, असा विश्वास मीराच्या मनात असतो. तेव्हा आता लगेचच सत्या म्हणतो, अगं धुमके तू पण. त्यावेळी आता मीरा म्हणते, अहो राहू द्या हो, होऊनच जाऊ द्या आता. तेव्हा लगेचच आता हॉटेलचा मालक असतो ना, तो हसतो आणि म्हणतो, काय झालं, तुमचा जो शेफ आहे पावभाजीच्या गाडीवरचा, त्याचीच पावभाजी झाली वाटतं. मग आता मीरा म्हणते, असं काही नाही, यांच्या पावभाजीची चव यांच्या थेट हृदयातूनच पावभाजीत उतरते. तेव्हा आता लगेचच हॉटेलचा मालक चुटकी वाजवतो आणि म्हणतो, आता माझ्या इथला शेफ तुमच्या इथे येऊन तुमच्या या शेफपेक्षा चांगली पावभाजी बनवून दाखवेनच, आता तुम्ही बघाच. त्यावेळी मीरा म्हणते, हो चालेल ना, उद्या बघूच आपण, पाणी हवंय ना, असं मीरा विचारते. मग आता लगेचच तो म्हणतो, नको, दुसऱ्या दुकानातून मी घेतो. त्यानंतर संध्याकाळी आता गिऱ्हाईक येत असतात, मीरा त्यांना पावभाजी देत असते. सत्यासुद्धा तेथे असतो आणि रवीसुद्धा. तेवढ्यातच आता सुजित कुमार त्याची फौज घेऊनच तेथे येतो आणि विचारतो, काय माझ्या राजकुमारीचा बिनकामाचा नवरा, तुम्ही पावभाजीची गाडी टाकली काय? अरे वा वा, छान आहे हा, असं म्हणून तो आता त्या पावभाजीच्या गाडीकडे पाहत हसतो. तेव्हा लगेचच मीरा रागात विचारते, काय रे, तू इकडे काय करतोस, करतोस काय इकडे तू? मग आता लगेचच तो म्हणतो, मी चौकशी करतोय. आता तुझ्या सासूची चौकशी का करतोय? तर तिला घरी घेऊन जाऊन सांग की परवा तुमच्याकडे हप्ता घ्यायला मी येतोय, त्याची आठवण करून द्यायला म्हणून मी आलोय, आणि जर हप्ता दिला नाही तर तुमचं घर ना माझं होईल, असं म्हणून तो आता धमकावतो आणि परवा येतोच हप्ता घ्यायला असं रागातच म्हणतो. तोपर्यंत एक दिवस ना जरा सुखाने राहा, तोपर्यंत त्या निरूपाला सुद्धा सांगा, असं म्हणून तो आता मोठ्या मोठ्याने हसतो. त्यानंतर आता मीरा ही त्याला तेथून जायला सांगते. मग आता सुजित कुमार मी परवा येतो असं म्हणून तेथून जातो. तर आता काही वेळानंतर मीरा, सत्या आणि रवी हे तिघेही घरी जातात. आता दुसऱ्या दिवशी सत्या पैशांची जुळवाजुळव करत असतो आणि खूप नाराज असतो, त्याच्या चेहऱ्यावर तेजच नसतं. मीरा विचारते, काय हो, काय झालं? तेव्हा सत्या म्हणतो, काही नाही, इथे घोळ होऊन बसलाय सगळा, 10,000 रुपये अजून कमी पडतायत, त्यातल्या त्यात तू अजूनच घोळ घालून ठेवलाय. तेव्हा ती विचारते, काय झालं, काय घोळ घालून ठेवलाय मी? मग आता लगेचच तो म्हणतो की काय गरज होती ते चॅलेंज वगैरे द्यायची त्या हॉटेलच्या मालकाला, आता गिऱ्हाईक कमी पडलं म्हणजे काय करायचं?
मीरा म्हणते, सगळा विचार करूनच मी हे पाऊल उचलले. अहो, तुम्हाला माहीत नसेल, परंतु रवी भाऊजींचं स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि मला विश्वास आहे ते मी करून दाखवणारच. तेव्हा लगेचच सत्य आता म्हणतो की धूमकेतू, माझा आहे तुझ्यावर विश्वास, तू जे काही बोलतीयस ना ते करून दाखवणारच. तेव्हा मीरा सत्याच्या हातावर हात ठेवते आणि तुमचा माझ्यावरचा असाच विश्वास मी अजून वाढवत जाईल असं म्हणते. त्यानंतर आता लगेचच संध्याकाळी कॉम्पिटिशन असते. सर्वजण तेथे गाडीजवळ आलेले असतात. तेव्हा आता तेथे एक फूड ब्लॉगरसुद्धा आलेला असतो. फाईव्ह स्टार हॉटेलचे शेफ देखील आलेले असतात आणि ते रवीकडे पाहून हसत असतात. रवीचा चेहरा मात्र पडलेला असतो, कारण त्याला काय करावं सुचत नसतं. या फाईव्ह स्टार हॉटेलच्या शेफसमोर आपला टिकाव लागेल की नाही, निभाव लागेल की नाही, हाच प्रश्न त्याला पडतो. म्हणूनच त्याचा कॉन्फिडन्स अगदी लूजच होऊन जातो. तर आता ते सारखे सारखे रवीकडे पाहून हसत असतात. तर रवी अजूनच नाराज होतो. तेव्हा मीरा विचारते, काय झालं रवी भाऊजी तुम्हाला? तेव्हा टेन्शन आलं आहे का कसलं? आणि आलं असेल ना तर ते टेन्शन आत्ता इथे झटकून टाका. तेव्हा आता सत्या म्हणतो, हो, जसं धूमकेतू म्हणते ना तसंच कर, कारण ते टेन्शन घेऊ नको तू, उगीच आपला पावभाजी बिघडायची मग. तेव्हा आता रवी हो असं म्हणतो. काही वेळानंतर आता तेथे जो फूड ब्लॉगर असतो ना तो लगेचच आता व्हिडिओ रेकॉर्डिंगला सुरुवात करतो आणि म्हणतो की तुम्ही पाहू शकताय इथे फाईव्ह स्टार हॉटेलचे दोन शेफ आणि त्यांच्या विरोधात आहे हे आहे एक गाडीवरचा शेफ. साध्या माणसांची स्पेशल पावभाजी, कोणती पावभाजी बनणार बेस्ट, आज इथे कोण जिंकणार, तुम्ही लाईव्ह बघू शकता तुमच्या खाऊ गल्ली सोशल मीडियाच्या लाईव्ह सेशनमध्ये. त्यानंतर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा असंही तो म्हणतो आणि लाईव्ह सेशन सुरू करतो. काही वेळानंतर आता लगेचच तेथे ते हॉटेलचे मालक असतात ना ते येऊन बसतात. तेव्हा गुड इव्हिनिंग सर असं लगेचच त्या फाईव्ह स्टार हॉटेलचे शेफ म्हणतात. मग आता गुड इव्हिनिंग असंही ते म्हणतात. त्यानंतर आता ते म्हणतात की तुम्हाला फक्त 15 मिनिटांचा वेळ दिला जाईल तुमच्या तिघांनासुद्धा. आता तुम्ही एक काम करायचं आहे, 15 मिनिटांमध्ये तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला प्रेझेंट करता येईल तशी पावभाजी बनवायची आहे. कशाप्रकारे ती पावभाजी बनवणार, त्याची टेस्ट कशी असणार, तुमचं प्लेटिंग कसं असेल, क्वालिटी आणि अर्थात सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा म्हणजे टेस्ट. पावभाजीची टेस्ट सर्वात महत्त्वाची असेल एवढं लक्षात ठेवा. हे सर्व क्रायटेरियाज बघितले जातील. सगळ्याचा विचार केल्यानंतर ह्या सगळ्या शहानिशांची पूर्तता करून कुणी पावभाजी छान बनवली आहे हे तुम्हाला सांगण्यात येईल. आता लगेचच ते हॉटेलचे मालक chef Karan all the best असं म्हणतात. त्यावेळी आता हा तो शेफ करण हा thank you so much sir, मीच जिंकणार आहे, I am confident असं त्याच्या सरांना सांगतो. तेव्हा रवी त्याच्याकडे पाहतच राहतो. त्यानंतर आता ते फाईव्ह स्टार हॉटेलचे मालक रवीकडे पाहतच राहतात. रवीला काहीही सुचत नसतं. त्यानंतर आता रवी म्हणतो, वहिनी, आपल्याला फक्त 15 मिनिटांचा वेळ दिला आहे. एक प्लेट तरी कशी बनवायची या 15 मिनिटांमध्ये सांगा ना तुम्ही मला. मीरा म्हणते, हे ना 15 आकडा ना अगोदर तुम्ही डोक्यातनं काढून टाका. आता एकाच गोष्टीचा विचार करा, 15 गुणिले 60. मला सांगा, 900 सेकंद तुमच्याकडे आहेत. प्रत्येक सेकंदाचा वापर कसा करायचा, कुठे करायचा याचा विचार करा जरा. आणि मोकळा श्वास घेऊन ना हे 15 मिनटं सगळं डोक्यातून काढून टाका. तेव्हा तो लगेचच आता मोकळा श्वास घेतो. आता डोळे बंद करताय ना, मग आता रवी डोळे बंद करतो. तेव्हा मीरा आता त्याला खूप छान प्रकारे समजावते की हे पहा, एखाद्या भूक लागलेल्या कस्टमरला काय पाहिजे हवं असतं की चांगलं जेवण किंवा आपल्यासमोर येईल ना ते ते खात असतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या या पावभाजीचा घमघमाट आहे ना तो नुसता त्याच्यापर्यंत पोहोचला ना तरीही त्याचं अर्धं पोट भरतं. मग त्याला ना असं वेड लागलं पाहिजे आपले पावभाजी खाण्याचं. मग त्याच्या पुढे जेव्हा ती पावभाजी जाईल गरमागरम आणि मस्का लावलेले पाव बघून, त्याचबरोबर एवढा बारीक चिरलेला कांदा आणि ते लिंबू पाहून त्याच्या तोंडाला ना पाणी सुटलं पाहिजे. आपल्याला पावभाजी गरम लागते याचा विचार न करता त्यांनी पुढचा घाससुद्धा घेतला पाहिजे. आणि एकदा का ती पावभाजी त्यांच्या तोंडात गेली की ती पावभाजी त्यांच्या तोंडात अगदी विरघळूनच गेली पाहिजे. आणि ते तर तुम्हाला जमतंच की. अहो, तुमच्या हातात ना जादू आहे जादू रवी भाऊजी. तुम्ही हे सगळं ना असं चुटकीसरशी कराल आणि तुम्हाला फक्त ही पावभाजी खाऊ घालायची नाही ना, त्यांना जगात भारी पावभाजी खाऊ घालण्याचा आनंद द्यायचा आहे. एवढंच आणि एवढंच फक्त आपण लक्षात ठेवायचं. आणि एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही फक्त सांगलीतली नाही तर जगातील बेस्ट अँड बेस्ट पावभाजी तुम्हीच बनवता. आणि मी आहेच ना तुमच्या मदतीला, तुमची असिस्टंट. अहो, तो काय करतोय ना याच्याकडे तुम्ही बघूच नका. तुम्हाला काय करायचं आहे ना याचा विचार करा फक्त तुम्ही. तेव्हा सर्वजण आता त्या दोघांकडे पाहतच राहतात. आता कशा प्रकारे मीरा हे रवीचा हौसला वाढवते आता सत्या पाहतच राहतो आणि त्यालाही खूप आनंद होतो. त्यानंतर हॉटेलचे मालक म्हणतात की तुमच्या दोघांचं झालं असेल ना आता, तर आपण सुरू करूयात. तेव्हा मीरा म्हणते की हो, करूयात की आपण आता सुरू. त्यानंतर त्या दोघांचाही टाईम आता सुरू होतो, वेळ सुरू होते. सर्वजण आपापल्या परीने लगेचच कामाला लागतात आणि पावभाजी बनवायला घेतात. आता करण जो असतो ना शेफ, त्याला लगेचच त्याचा असिस्टंट मदत करू लागतो. रवीलासुद्धा आता मीरा ही मदत करू लागते. काही वेळानंतर आता तो फूड ब्लॉगर लगेचच म्हणतो की आता मी पुन्हा लाईव्ह सेशन सुरू करत आहे. म्हणजेच आता ही तुम्ही पाहू शकताय साध्या माणसांची स्पेशल पावभाजी या गाडीकडे की कशाप्रकारे ते पावभाजी बनवत आहेत. तर रवीचं लक्ष सारखं सारखं त्या शेजारच्या शेफकडे असतं, कारण त्याला जरा भीती वाटत असते.
मग आता हॉटेलचा मालक मात्र हसत असतो. तेव्हा मीरा आता रवीला सांगत असते, त्यांच्याकडे बघू नका. पण आता रवीचं लक्ष सगळं काही तिकडेच असतं, कारण ज्या प्रकारे कांदा, टॉमॅटो आणि शिमला मिरची तो एवढ्या भरभर चिरत असतो ना, ते पाहून रवीची नजरच त्याच्यावरून हटत नाही, कारण तो खूप पटपट हे काम करू लागतो. त्यानंतर मीरा आपापल्या परीने सर्व आता रवीला मदत करत असते आणि अगदी मन लावून मदत करत असते, जेणेकरून आता ह्या कॉम्पिटिशनमध्ये जिंकावा ना यासाठी. मग आता सत्याला जरा टेन्शनच आलेलं असतं, हे आपल्याच्याने होईल की नाही. तर सत्या आता दोन्हीही स्पर्धकांकडे पाहत असतो, त्या शेफ करणकडे सुद्धा आणि शेफ रवीकडे सुद्धा. तो आता डोक्यालाच हात लावतो, होईल की नाही वेळेत आणि पटकनसुद्धा. तर ते सर आता फुल कॉन्फिडंट असतात की शेफ करण म्हणजे माझ्या हॉटेलचा जो आहे ना शेफ, त्याचीच पावभाजी बनवून होणार म्हणून. ते सर खूप खुश असतात आणि कॉलर ताट करून त्याच्याकडे पाहू लागतात. त्यानंतर आता त्या दोघांचीही जवळपास पावभाजी बनवून झालेलीच असते. मग आता मीरा म्हणते, भाऊजी तुम्ही ना अजिबात तिकडे लक्ष द्यायचं नाही, चालेल ना? तेव्हा आता तो म्हणतो, नाही देत लक्ष तिकडे. मग आता त्या दोघांचीही लगबग सुरू होते, कारण टाईमसुद्धा संपत आलेला असतो आणि आता ते दोघेही आता जरा घाबरलेलेच असतात, काय करावं. मीरा आता म्हणत असते, भाऊजी लक्ष द्यायचं नाही. तेव्हा तो म्हणतो, नाही देत मी वहिनी लक्ष. इकडे करणची पावभाजी बनवून होते तर दुसरीकडे रवीची सुद्धा. आणि मग ते पावाला बटर लावून वगैरे व्यवस्थित पाव हे गरम करत असतात. तेव्हा रवीचं पुन्हा एकदा लक्ष त्याच्याकडे जातं, तर करणचं पण काय आपल्या पुढे जातो की काय अशी भीती रवीला वाटत असते. त्यामुळे रवी जरा अस्वस्थ होतो. तर करणचं थोडं थोडं लक्ष आता रवीकडे असतं आणि रवीचंही त्याच्याकडे असतं, कारण आता कुणाची लवकर पावभाजी बनवून होते हेच आता सरांना पाहायचं असतं आणि म्हणून ते सुद्धा आता दोघांकडेही अगदी लक्षच देऊन असतात. त्यानंतर रवीसुद्धा आता शेजारी पुन्हा एकदा करणकडे पाहतो, तर त्याची प्लेट आता अगदी छान प्रकारे सजवूनसुद्धा झालेली असते. त्याच्या पावभाजीचा खूप छान असा घमघमाट येत असतो. ते पाहून रवी आता त्याच्याकडे पाहतच राहतो. तर करण आता त्याच्याकडे पाहून मात्र हसू लागतो. रवीला आता खूप वाईट वाटतं. तर मीरा पुन्हा म्हणते, रवी भाऊजी अहो काय गरज आहे तिकडे बघण्याची, आपली प्लेट सजवून घ्या ना तुम्ही. मग आता सत्या म्हणतो, हो रवी अरे काय चाललंय तुझं, तुला सांगितलंय ना घाबरायचं नाही म्हणून, घाबरू नकोस बरं. तेव्हा रवी आता ठीक आहे असं म्हणतो आणि लगेचच प्लेटमध्ये पावभाजी घेतो. व्यवस्थित अशी तो सर्व करणार असतो. त्यावर छान अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकतो. एका बाजूला कांदा तर दुसऱ्या बाजूला टॉमॅटो आणि लिंबाची छान अशी फोडसुद्धा ठेवतो. मग मीरा लगेचच त्याच्याकडे पावसुद्धा देते. रवीची पण पावभाजी अगदी स्पेशल अशी झालेली असते आणि त्याचबरोबर त्याने छान अशी प्लेटसुद्धा सजवलेली असते. तर आता छान अशी पावभाजीची प्लेट सजवल्यानंतर सत्या खूपच खुश होतो. तर मीरासुद्धा सत्याकडे पाहत असते. रवी आणि मीरा सत्या एकमेकांकडे पाहून हसत असतात.
कारण आता करणपेक्षाही अगदी भारी अशी प्लेट त्याने सजवलेली असते. त्याचबरोबर त्याच्या तोडीस तोड देत त्याने पावभाजीही बनवलेली असते. त्यामुळे ते तिघेही खुश असतात. तर आता त्यांना त्या फाईव्ह स्टार हॉटेलच्या मालकाचाच भ्रम मोडीत काढायचा असतो की आम्हीसुद्धा चांगली पावभाजी बनवू शकतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये सुजित कुमार हा पुन्हा पावभाजीच्या गाडीवर येतो आणि तेथे आल्यानंतर लगेचच म्हणतो, आजसुद्धा तुम्ही माझा हप्ता दिला नाही, आता ही पावभाजीची गाडी लावण्याचा तुम्हाला कोणताही हक्क नाही, असं म्हणून ती पावभाजीची गाडी असतो ना ती तो उधळून देणार असतो. तेव्हा मीरा आता खूपच घाबरते, काय करावं. तेवढ्यातच सत्या तेथे येतो आणि लगेचच सुजित कुमारचा हात जोरात पकडतो. तेव्हा सुजित कुमार खूप घाबरतो. तर आता सत्या म्हणतो की ही आमची लक्ष्मी आहे, तिला हात लावला ना तुझ्याकडे बघेनच आता, असं म्हणून तो आता पावभाजी बनत असते ना त्या वाफेवरच त्याचा हात असा धरतो. त्यामुळे आता सुजित कुमारच्या हाताला चांगलीच वाफ बसते आणि चांगलाच चटका बसतो. तो आई गं असं म्हणून जोराजोरात ओरडत असतो आणि स्वतःला वाचवण्यासाठी प्रयत्न करतो. पण आता सत्या चांगलीच त्याची जिरवतो. त्यानंतर जोरातच तो त्याला बाजूला ढकलतो. सत्याने सुजित कुमारला चांगलीच अशी अद्दल घडवलेली असते. सत्या पुन्हा रागातच म्हणतो, जर माझ्या लक्ष्मीला हात लावला तर तुझा हात तोडून टाकेन, अशी धमकी तो आता सुजित कुमारला देतो. त्यामुळे तो खूपच घाबरतो. तर आता मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.